आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी राज्यातील प्रमुख राजकीय आघाड्यांमध्ये युतीबाबत प्रचंड अनिश्चितता दिसून येत आहे. महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही प्रमुख गटांमध्ये जागावाटपाचे सूत्र अद्याप ठरलेले नसल्याने निवडणुकीत घटक पक्षांना स्वबळावर उतरण्याची तयारी करावी लागणार असल्याचे संकेत मिळत आहेत. मुंबई काँग्रेसने निवडणूक स्वबळावर लढवण्याची घोषणा केली आहे. या भूमिकेमुळे महाविकास आघाडीमध्ये अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
मुंबई महानगर पालिका के चुनाव में कांग्रेस पार्टी अकेले लड़ेंगे, दो सौ सत्ताईस सीटों में लड़ेंगे. हमारे जिला कांग्रेस कमेटी, ब्लॉक कांग्रेस कमेटी और पदाधिकारी सारे लोगों की इच्छा यही है कि अकेला लड़ना क्या है, हम अकेले लड़ेंगे.
तर महायुतीमध्ये देखील युतीबाबत अनिर्णितता आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या विधानसभा किंवा लोकसभा निवडणुका नसतात. या निवडणुका स्थानिक गरजेनुसार आणि विशिष्ट राजकारणावर आधारित असतात. त्यामुळे युतीबाबत स्थानिक स्तरावर निर्णय घेतले जातील, असे वक्तव्य केल्यामुळे महायुतीमधील घटक पक्षांनाही सर्व जागांसाठी तयारी ठेवावी लागेल असे स्पष्ट झाले आहे. यामुळे महाराष्ट्रातील दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीत दोन्ही आघाड्यांमध्ये मोठे आव्हान निर्माण झाले असून अनेक ठिकाणी घटक पक्ष एकमेकांविरुद्ध लढताना दिसू शकतात.
न्यूज आणि महत्त्वाच्या घडामोडींची सर्वात अचूक माहिती मिळवण्यासाठी लगेच आमचे Viral forty six या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.